मित्रांनो, रामकृष्ण हरी. थोडंसं आजचा विषय थोडा वेगळा आहे. एक दक्षिणात्य अभिनेता आहे vijay thalapathy. आता vijay thalapathyचं आता काय देणं घेणं आपल्याला, कारण त्याच्या एका सभेमध्ये 39 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि 50हून जास्त लोक हे जखमी आहेत. आता सभा घेतली एक, यामध्ये एवढा राडा आणि एवढे मृत्यू आणि एवढे जखमी, अजून आकडे त्यांनी लपवले असतील, आकडे भरपूर असतील. पण नेमकं vijay thalapathy, manoj jarange, devendra fadnavis, आता आपल्याला याविषयी काय बोलायचं? मित्रांनो, झालं असं, दक्षिणात्य राज्यामध्ये एक vijay thalapathy एक असा उभारता नेता, त्यातला अभिनेता आहेच, पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेंनी सुरुवात केली मराठी मुद्द्यावरती, तशीच त्याने सुरुवात केली एक तामिळ मुद्द्यावरती. त्याचे पिक्चर हिंदी डब होतात, पूर्ण भारत आणि पूर्ण जग पिक्चर पाहतो, पण हा व्यक्ती आमची तामिळच बोललं पाहिजे, म्हणजे तामिळनाडूमध्ये हिंदी चालणार नाही, तामिळ चालणार, हे असं बोलणारा हा दुसरा संजय राऊत आहे. म्हणजे आमचे पिक्चर हिंदी डब झाले पाहिजे, पूर्ण भारतीयांना पाहिले पाहिजे, पण तामिळनाडूमध्ये तामिळ चालणार, हिंदी चालणार नाही, असा दुतोंडी हरामखोर लोक नेता आहे. मग हा जो काय थलपती आहे याच्या सभेला अफाट अशी गर्दी, पण त्या गर्दीमध्ये 39 हून जास्त लोक मेले असतील, पण इथं समजा नावं हे 39चीच आहेत आणि 50 हे त्या ठिकाणी जखमी आहेत आणि दाखवलेलं आहे. अहो, ह्या थलपतीहून जास्त विशाल मोर्चे आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेत आणि त्याचं रेकॉर्ड हे जगामध्ये झालेलं आहे. एवढ्या मोठ्या सभा, एवढे मोठे मोर्चे आणि एवढ्या लहान म्हणजेच एवढ्या धगधगत्या शहरामध्ये मुंबईमध्ये अशी विशाल मोर्चा दोनदा आला होता. एक वेळेस वाशीमधून परत गेला, एक वेळेस मुंबई सेंट्रलला म्हणजेच आझाद मैदान आणि मुंबई पूर्ण व्यापून घेतले होते. आता जर त्या थलपतीची सभा बघितली तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट आठवेल की राज्याचे गृहमंत्री devendra fadnvis असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्यांनी अनुचित प्रकार घडू दिला नाही. एवढे लोक मुंबईमध्ये येऊन एवढे मुंबई डिस्टर्ब झाली त्या ठिकाणी, मग या सगळ्यामध्ये सुद्धा हे जे काही आंदोलन ज्या प्रकारे हाताळलं गेलं त्यासाठी आपण देवेंद्र फडणवीसांचे आभार मानू तेवढे कमी आहे.
devendra fadnavis कसे आहेत, त्यांची लेवल हे कुठवर आहे आणि तो व्यक्ती आपल्या क्षमतेपासून खूप दूरवरती आहे. आपण जिचा विचार करू शकत नाही त्याहूनही जास्त असा पुढे गेलेला नेता, एक वैचारिक नेता आणि एक समजदार नेता म्हणून आपण त्याकडे पाहू शकतो. कारण ज्या गोष्टी तामिळमध्ये आता घडून आल्या या गोष्टी महाराष्ट्रामध्ये त्याहूनही जास्त घडल्या असत्या. कारण या ठिकाणी कोणत्याही प्रकारे कशाही प्रकारे देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं होतं, त्यांना सत्तेवरनं खाली उतरवायचं होतं, तरीही त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही आणि कोणाच्या केसालाही धक्का या ठिकाणी मित्रांनो लागला नाही. जगामधील मराठा आरक्षणाचं आंदोलन एक असं आंदोलन आहे त्याची नोंद मित्रांनो इतिहासामध्ये झालेली आहे. ना भूतो ना भविष्यती अशी गर्दी असलेली आंदोलनं, अशी गर्दी सरटीला जमली होती आणि त्या ठिकाणी सुद्धा या सभेहून जास्त गर्दी असताना त्या ठिकाणी असा एकही अनुचित प्रकार घडला नाही. त्यामुळे आपण त्या ठिकाणी जरांगे पाटलांची सुद्धा आपण या ठिकाणी नाव घेऊ शकतो मित्रांनो, कारण त्या व्यक्तीनं एवढे मोठे मोठे मोर्चे घडवून आणले, एवढे मोठ्या मोठ्या सभा केल्या, पण कधीच कुणाच्या केसालाही धक्का लागला नाही. त्याला जबाबदार हे मनोज जरांगे पाटील आणि राज्याचे गृहमंत्री आहेत. आपण ह्या गोष्टी नाकारू शकत नाही, तुम्हाला ह्या गोष्टी मान्यच कराव्या लागतील, तुम्ही विरोधक असला तरीही. महाराष्ट्र शांत ठेवला, हे गर्दी शांत, गर्दी भडकलेली असेलही पण त्या ठिकाणी प्रशासन ही संयमाचीच भूमिका घेत होतं आणि ती भूमिका घेऊनच महाराष्ट्रापुढे असली कुठलीही हानी झाली नाही. अहो, एका सभेमध्ये जर 39 लोक मरत असतील, 50हून जास्त लोक जखमी असतील, तर महाराष्ट्राच्या ज्या सभा झाल्या त्या सभा अभूतपूर्व होत्या आणि यामध्ये विरोधक कशाही प्रकारचा कट रचून या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम करणार होतं आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी हे करवून आणलं किंवा याच्या मागे त्यांचा हात आहे हे दाखवायला हे लोक मागे पुढे पडले नसते. पण सगळं फिल्डिंग लावून सगळ्या गोष्टी करून त्या ठिकाणी असं कुठलंही कृत्य महाराष्ट्रामध्ये घडलं नाही आणि जे काही आंदोलन आहे त्याचा छडा सुद्धा त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी लावला, तेही निष्कलंकपणे. कुठलीही जीवितहानी नाही, कुठलाही टोकाचा संघर्ष नाही आणि कुठल्याही प्रकारची कसलीही हानी न होता जो प्रश्न 40-40 वर्ष रखडला होता त्याच्यासाठी प्रश्न मिटवण्यासाठी लोकांनी अनेक आत्महत्या केल्या किंवा अनेक लोकांनी आपलं जीवन संपवलं.
ज्या लोकांनी जीवन संपवलं त्या लोकांच्या पिढ्यांचा उद्धार या ठिकाणी या माणसानं यावेळेस करून दिला, तेही कुठलीही हानी न होता. पण ज्यावेळेस आपण जे काही साऊथचे देश राज्य आहेत त्याकडे पाहिलं किंवा हे कालचं प्रकरण पाहिलं तर आपल्याला गर्वानं आपली छाती मित्रांनो फुगलीच पाहिजे, कारण असा गृहमंत्री, असा मुख्यमंत्री आपल्याला मिळालाय आणि असे माणसं जपणं हे आपलं काम आहे. अशा माणसाला डोक्यावर घेणं हे आपलं काम आहे. कारण जे काही साऊथमध्ये चालतं हे आपल्या राज्यामध्ये चालत नाही. याचं कारण आहे ते म्हणजे महाराष्ट्राचं सरकार. अहो, धर्मांतर असेल किंवा अनेक अशा गोष्टी आहेत त्या साऊथमध्ये चालतात, त्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये चालत नाहीत. यासाठी आपण परत एक वेळेस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे साभार आभार मानूया. मित्रांनो, उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.